शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप जय शिवराय ताई दादांनो, शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपलं सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो?
जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभम दादा जय शिवराय, जय शिवराय शुभम दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे शुभम दादा. जेवण झाले का दादा? शुभम दादा जेवण झाले का? एक नंबर लाईक केले दादा, धन्यवाद धन्यवाद शुभम दादा, खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप जेवण, खूप खूप धन्यवाद. हो दादा माझे जेवण झाले आहे, तुमचे झाले का? खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. मच्छिंद्र दादा जय शिवराय, जय शिवराय मच्छिंद्र दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा, जय शिवराय. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. मच्छिंद्र दादा जेवण झाले का? मच्छिंद्र दादा, मच्छिंद्र दादा जेवण झाले का? राम राम दादा, राम राम. मच्छिंद्र दादा तुम्हाला पण राम राम. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. मच्छिंद्र दादा, <clears throat> Machhindra दादा सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. दादासाहेब जय शिवराय, जय शिवराय दादासाहेब, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. मच्छिंद्र दादा म्हणत आहेत हो दादा जेवण झाले माझे. ओका दादा. मच्छिंद्र दादा तुम्ही कुठून आहात मच्छिंद्र दादा? शिवा दादा लाईक डन, धन्यवाद दादा. शिवा दादा लाईक डन, धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. श्री गुरुदेव दत्त. दादा जेवण झाले का तुमचे? हो मच्छिंद्र दादा, माझा आज उपवास होता, फराळ केला आहे मी. मच्छिंद्र दादा, शिवा दादा पाऊस आहे का तिकडे? दादा म्हणत आहेत जेवलो आम्ही. दादा मी मनमाडकर. हो का? भुसावळ मनमाड. शिवादादा म्हणत आहेत चपाती भाजी जेवलो. हो का दादा? आज गुरुवार आहे ना. मच्छिंद्र दादा म्हणत आहेत नाही पाऊस. हो का दादा? इकडे पण आज नाही पाऊस, पण आभाळ आहे. कधीही पाऊस येण्याची शक्यता आहे दादा. लाईक दिस चॅनल, धन्यवाद दादा, धन्यवाद. शिवा दादा धन्यवाद, धन्यवाद. हो तुम्हाला नाही गुरुवार, तुम्हाला कोणताच वार नाही दादासाहेब, तुम्हाला वार नाही ना गुरुवार ना शुक्रवार ना शनिवार ना ना काय. रोज उठकी सूट मटन मटन मटन. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती. धन्यवाद, धन्यवाद. फक्त आणि फक्त मटण. ठाणमा ठाणमा, ओनली वन ठाणमा.
आमच्या जयभीम मध्ये नसतो उपवास. हो का? मी त्या लाईनला जाऊन बसला म्हणा. <laughs> आता तिथं पण करायला लागले आहेत, बरीच माणसे करतात, बरीच सध्या बरीच माणसे करतात. जय शिवराय दादा, जय शिवराय, जय भीम. बाया बाया. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. आम्ही खातो दादा भाव. कशाचा? आम्ही खातो दादा भाव, भाव भाव म्हणालो, भाव भाव भाव. हा, मटनचा भाव. कळलं कळलं दादा, दादा कळलं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. मटन चाय तुकड्याला भाव म्हणतात. हो, म्हणूनच म्हणलं कळलं. दादा तुमच्याकडे पाऊस आहे का? दादा तुमच्याकडे पाऊस आहे का? इकडे पाऊस नाही पण आभाळ आहे. लई कुत्र्यागत पाऊस आहे म्हणत आहे दादासाहेब. हो का? तुफान पाऊस आहे, तुफान. रेड अलर्ट जारी केला आहे. हो का? अरे बापरे, बरं होईल, तुमच्या पाण्या पाण्याची चिंता मिटेल, प्यायच्या पाण्याची चिंता मिटेल. मग प्यायच्या पाण्याची चिंता मिटेल दादा. सध्या पाण्याची ओरड चालू आहे ना तुमच्या पुणेकरांची पाण्याची ओरड चालू आहे. रोज सकाळी बातमीला असते, इकडून पाणी घ्यायचे आहे, तिकडून पाणी घ्यायचे आहे.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. रेड अलर्ट जारी केला म्हणत आहेत दादा, हो का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
यारा दादा जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. चार नंबर लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. यारा दादा म्हणत आहे दादा नमस्कार, नमस्कार दादा. यारा दादा जेवण झाले का? झाले आहे दादा. तुमचं झाले का? हो माझे झाले आहे दादा. माझा उपवास आहे, गुरुवार आहे माझा दादा. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार दादा. धन्यवाद, धन्यवाद दादा. तुम्हाला पण शुभ दुपार दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादा मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय त्या दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. गुणवंत दादा जय शिवराय, जय शिवराय गुणवंत दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. जय शिवराय दादा, जय शिवराय. सात नंबर लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा, धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांना मित्रांनो, बंद करतो आता. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.